गोकुळच्या श्रीकृष्णाचा पाळणा गात आहेत सौ तोलाबाई तानाजी शिंदे पाटील.
मथुरेमध्ये अवतार धरला, श्रीकृष्ण देवकीच्या गर्भाशी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला. जू बाळा जू जू रे जू, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला. जू बाळा जू जू रे जू. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिखरे बांधीची, कुसुमाचे हार देव वर्षाती. जुबाळा जुजू रे जू, कुसुमाचे हार देव वर्षाती. जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, ताशे नैबती उत्सव करती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याच्या छंदाने नाचे गोविंद. जुबाळा जुजू रे जू, त्याच्या छंदाने नाचे गोविंद. जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी चौथी चौकी, गोप बाळंतनी नानी ओनती. निंबे डाळिंबे नारळ आणती, सकया मिळूनी दृष्ट काढीती. जुबाळा जुजू रे जू, सकया मिळूनी दृष्ट काढीती. जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाटी पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरिल्या ताटी ठेवली वाढून. जुबाळा जुजू रे जू, खिरी भरिल्या ताटी ठेवली वाढून. जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाचा देत्यात वान. एकीमेकीस सकया मिळून, पान सुपारी खोबरे वाटिले, पान सुपारी खोबरे वाटिले. जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोप बाळंतनी आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुलाले करा. जुबाळा जुजू रे जू, गाई वासरा मुलाले करा. जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठवी चौकी, नावी बोलावून सारवल्या भिंती. ओटी भरिल्या दिगल्या लावोनी, ओटी भरिल्या दिगल्या लावोनी. जुबाळा जुजू रे जू. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाईन तुझला. कृष्ण पालक लाभू दे मजला. जुबाळा जुजू रे जू, कृष्ण पालक लाभू दे मजला जू बाळा जू जू रे जू. अकराव्या दिवशी अकरावी चौकी नंदी महादेव परतून येती. गोपांची भेट बळीराम घेती, गोपांची भेट बळीराम करीती जू बाळा जू जू रे जू. बाराव्या दिवशी बारावी चौकी नगरीच्या नारी मिळून येती. एक मनाती गोविंद घ्यावा, एक मनाती माधव घ्यावा. पालखीमध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जुबाळा जुजू रे जू. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जुबाळा जुजू रे जू. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जुबाळा जुजू रे जू.